सालाबादप्रमाणे यंदाही श्रीक्षेत्र देवगिरी ते शिर्डी पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं असून ही दिंडी यंदा 15व्या वर्षात पदार्पण करत आहे. दिंडी चालक रामदास इंगळे यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक दौलताबाद किल्ल्यापासून दिंडीची भक्तिमयी मिरवणूक रवाना झाली.
दौलताबाद किल्ल्यापासून मिरवणूक सुरू होऊन बस स्थानक येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत साईबाबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली. त्यानंतर दिंडी शिर्डीकडे मार्गस्थ झाली. या पायी दिंडीत सुमारे 200 भाविक सहभागी झाले आहेत. यावेळी माजी सरपंच उषाताई कांजुने, सय्यद हारून, संजय कांजुने, दत्तोपंत सुराशे, हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज कोरडे, हरिभक्त पारायण बाबासाहेब महाराज आनंदे, सय्यद शेरू, किशोर जाधव, संदीप शेळके, रामदास इंगळे, देविदास इंगळे, विलास इंगळे, गणेश इंगळे, नरुबळी, कल्याण कानुजे, राजेंद्र खंडागळे, ज्ञानेश्वर गवळी, विशंभर आनंदे आदी मान्यवर उपस्थित होते. जावेद शेख, MCN news, Daulatabad.